अदश्वं सम्प्रेकत् य नक्षत्राकारिण नाम हि नमाति यम परगम्नदाः दरो भेष्टो द 14 9 9

घातली महापूजा दोघांनी आले नौका त्याच मार्गाने नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी होती व्यापारी साधू बाण्याची रित पाहण्यास आला पूजनाची उल्का मुकुत्यास बोले ऐकावे व्रत नारायणाचे अचरावे मनो इच्छित तया पत्नी होती शिलवान तयास होते काही संतान केला वान्यान काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण पत्नीचे ऐसे ऐकून आए दिले उत्तर साधुवाण्यान लग्न कन्येचे होता मानान करीन पूजा मोठ्या भूत भूतकांचन नगरी धाडीला वरयतु वैश्यपुत्र ठरविला करते होते चंद्र के तुझे इथे ग्रह फिरले दो घांचे चंद्र तुचा माहला तून चोराने द्रव्य नेले चोरून राजदूताने पाहिली चोरी आला तो चोर दारी